नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक. आज आपण नालासोपारा पूर्वेला आचोळे रोड परिसरात उभे आहोत. आपण या ठिकाणी पाहतोय, मोठ्या प्रमाणावर पाण्याचा साठा झालेला आहे. पूर्ण सर्व परिसरात जलमय झालेला आहे. येथील नागरिकांना मोठा परिस्थितीचा सामना करावा लागतो. आपण नागरिकांकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल की दरवर्षी हे पाणी भरतं, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला 2007 वरती इकडे आहे. दर दिवशी तेच पाऊस भरतो. सरकारला काही करायचे होतं, करून टाका इकडे काम.
मध्ये 91ला आम्ही इथे नालासोपारामध्ये आलो, तेव्हापासून आम्ही बघतो विकास तर शून्यच झाला आहे. पण विकासाच्या नावावरती नेते लोकांनी आपली घरं भरली, पण जनतेसाठी कोणच पुढे यायला तयार नाही आहे. आज पावसातून बघा, हे आज हालत काय आहे? आज लोक बिचारे घरी आज नोकरी धंदा सोडून घरी या पावसातून गटाराला झाकणी नाही आहेत, कुठं गटारं ओपन आहेत, कुठं पाण्याच्या समस्या हे अशा आहेत. बोलत लोक एवढी त्रास्त झाली आहेत, पण इथे नेते कोणच तिकडे फिरकत नाही आहेत, कोण बघायला लक्षच देत नाही आहे.
आपण पाहिलं की महानगर या नागरिकांच्या सांगण्यावरून असं समजतं की महानगरपालिकेतून अनेक टेंडर निघतात, परंतु या टेंडरवर कुठल्याही प्रकारची प्रशासनाकडून कामकाज केलं जात नाही. सगळ्या ठिकाणी कामचुकारपणा केला जातो. त्यामुळे नागरिकांना दरवर्षी या परिस्थितीचा सामना करावा लागतोय. पूर्वी बहुजन विकास आघाडीची सत्ता होती, आता बीजेपीची सत्ता आहे. परंपरा सोडून परिवर्तनला तुम्ही सर्वांनी निवडून दिलेला आहे, तर तुमची काय म्हणजे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की बीजेपी वाल्यांनी धावून मदतीला आलेले आहेत का?
कोणच नाही, बहुजनवाले पण नाही, बीजेपीला कोणच कुठल्याच पक्षाचे इथे धावून आलेले नाही आहेत. सामान्य जनता बिचारी पाण्यातून कसा तरी मार्ग काढून निघून जाते, पण जनतेसाठी कोणच पुढे येत नाही. फक्त वोट आली त्यासाठी फक्त धावून येतात, आम्हाला वोटिंग करा, बाकी कोण नाही. जनतेसाठी आजकाल कोणच येत नाही. जनता खाली वोटिंगसाठी जनता आहे.
मुख्यमंत्र्यांनी महानगरपालिकेला किंवा सर्व प्रशासनाला सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाचं इथं पालन होत आहे का?
काहीच नाही.
प्रशासन या ठिकाणी तुमच्या मदतीला, नागरिकांच्या मदतीला उपस्थित आहे का?
कोणच नाही, प्रशासन तिथे कोणच नाही, शून्य आहे.
संपूर्ण राज्यभरात मागील 3 दिवसांपासून मुसळधार पावसाने थैमान घातलं असताना मुंबई ठाणेसोबत वसई तालुका देखील जलमय झाला आहे. अनेक सखल भागात पाणी साचलं आहे. पाऊस थांबत नसल्यामुळे साचलेल्या पाण्याची पातळी वाढत आहे. अशा परिस्थितीत नागरिकांना प्रशासकीय पातळीवरील मदत मिळत आहे. अग्निशमन विभागाच्या गाड्या रस्त्यावर धावत असून अग्निशमनचे जवान नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी धावून आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय, एका इमारतीतील महिला आपल्या मुलासमवेत घरात पाणी भरल्यामुळे अडकून बसली होती. तिच्या मदतीला अग्निशमन जवान धावून गेलेले आहेत व तिला सुखरूप इमारतीच्या गच्चीवर सोडले आहे. आपण पाहतोय, अनेक ठिकाणी गाड्या बंद पडल्या आहेत आणि चाकरमानी आपल्या घराच्या दिशेने निघाले आहेत.
त्याचप्रमाणे अनेक अशा इमारती आहेत ज्यामध्ये पाणी जाऊन तळमजल्यावरील सर्व घरांमध्ये गुडघ्या एवढे पाणी जमा झाले आहे. अशा परिस्थितीत रस्त्यावरील कुत्र्यांना देखील नागरिकांचा सहारा घ्यावा लागलेला आहे. हे आपण पाहतोय. या ठिकाणी असे बरेच नागरिक आहेत ज्यांच्या घरात पाणी भरल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणावर गैरसोय झालेली आहे. हे जे काका आहेत त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरात एवढं पाणी भरलेलं असताना देखील त्यांनी कुत्र्यांना स्वतःच्या घरात आसरा देऊन माणुसकी जपलेली आहे. दरवर्षी त्यांना या त्रासाला सामोरे जावे लागते. जाणून घेऊया त्यांची दरवर्षीची नेमकी परिस्थिती काय आहे.
घरामध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. गेली 10 वर्ष असंच भरते पाणी आणि ते कसे तरी दिवस काढतो, पण आज ते जास्तच भरलं आहे पाणी. त्यामुळे आम्हाला भरपूर त्रास होतो. सामानाची वाट लागली आहे. परत जे बाहेर जे भटके कुत्रे आहेत त्यांना पण आम्ही आसरा दिला आहे घरामध्ये आणि त्यांना पण ठेवलं आहे का त्यांना कुठे राहायला जागा नाही आणि कुठे सुखी जागा पण नाही. त्यामुळे त्यांना आत घेऊन ते सोफ्यावर ठेवले आहेत, पण सोफा पण आता बुडत आला आहे. त्यामुळे आता ते वांद्याचे झाले आमचे खाण्यापिण्याचे सगळे, त्या कुत्र्यांचे पण. त्यांना तेव्हा तरी आम्ही खायला घालायचो, पण आता 2 दिवस झाले आमच्या घरातच आहेत ते, तर घरातच आम्ही ठेवून घेतलं.
तुम्हाला आता दरवर्षी ही जी नुकसान होतं ह्याची नुकसान भरपाई शासनाकडून मिळते का?
हां, एक 2-3 वेळा मिळाले तरी 5,000 रुपये काहीतरी दिले होते, पण ते काय फायदा नाही. कारण का माहिती आहे, ते 5,000 आम्हाला कशाला पुरणार? गाद्या बिद्या, माझा दरवाजाच आता 3-4 हजाराचा बसवला आहे, लाईटचा मीटर पाण्यात बुडलेला, ते बराच घरामध्ये भरपूर छोट्या मोठ्या सामानाचे नुकसानच होते. त्याला आता काय करणार आम्ही?
बारिश बहुत हो रहा है और हमारी सोसाइटी में बहुत पानी भर गया है, घर में भी पानी भरा हुआ है. सुबह से हम लोग कुछ खाए पिए नहीं है, दो बच्चे हैं. अभी कैसे कैसे करके अभी उनको निकाल के हम लोग ऊपर की तरफ ले गए हैं बिल्डिंग में, लेकिन खाने पीने का कुछ है नहीं है. अभी क्या करें हम लोग, बहुत परेशान है.
गवर्नमेंट कुछ कर रहा नहीं.
और यहाँ का प्रशासन भी कुछ हमारे लिए कुछ ये नहीं कर रहा है कि हमको कहीं निकाले, यहाँ से ले जाए.
आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रत्येक सोसायटीमध्ये पाणी भरलेलं आहे. आज वर्षानुवर्ष या ठिकाणी पाणी भरते पण कुठल्याही प्रकारचा तोडगा निघत नाहीये. या सोसायटीमधल्या नागरिकांशी आपण संपर्क साधलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की शासन जे काही पैसा देतो, जी काही नुकसान भरपाईचे पैसे देते, 5,000 10,000 त्यापेक्षा अधिक खर्च हा आम्हाला होतो. त्यामुळे शासनाने दिलेल्या मदतीचा आम्हाला फक्त वाटाण्याचा हिस्सा मिळाल्यासारखी आमची परिस्थिती आहे. बाकी आमची नुकसान भरपाई भरून निघत नाहीये आणि आम्हाला या सर्व परिस्थितीचा मोठ्या प्रमाणावर सामना करावा लागत आहे.
Live Jagaruk Vasai, Nalasopara. वसईत देखील अनेक ठिकाणी पाणी साचले असून जनतेला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. अशा कठीण परिस्थितीत बहुजन विकास आघाडीमार्फत आणि जीवदानी ट्रस्टच्या माध्यमातून खिचडी वाटप करण्यात येते. जीवदानी ट्रस्टचे उपाध्यक्ष पंकज ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खिचडी पोहोचविण्यात येत आहे. त्याचप्रमाणे ज्या विभागात खिचडीची आवश्यकता आहे अशा ठिकाणी नागरिकांनी संपर्क साधण्याचे आवाहन पंकज ठाकूर यांनी केले आहे. तसेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्तेही या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या मदतीला धावून आलेले आहेत. तसेच वसई विरार मनपा क्षेत्रात आतापर्यंत 497 जणांना तात्पुरते सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले आहे. त्यापैकी 57 जणांना बोटी आणि इतर साधनांच्या मदतीने वाचविण्यात आले. अहमदाबादकडे जाणारी राष्ट्रीय महामार्ग वाहतूक सुरळीत आहे. तथापि मुंबईकडे जाणारी वाहतूक मंद गतीने सुरू आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.